महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक अत्यंत महत्त्वाचा, अत्यंत प्रभावी आणि अत्यंत ज्येष्ठ असलेला नेता सध्या खूप मोठ्या राजकीय संकटात सापडलेला आहे. ते राजकीय संकट त्यानं स्वतःहून दुसऱ्याच्या सांगण्यावरून ओढावून घेतलं असलं तरी आता त्यातून बाहेर कसं पडायचं अशा प्रकारचा प्रश्न त्या नेत्याच्या समोर उपस्थित झालेला आहे. आणि ते नेते आहेत महाराष्ट्राचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री सन्माननीय छगनराव भुजबळ साहेब. या विषयावर आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, छगनराव भुजबळ यांना महाराष्ट्रात नाही तर देशात सर्व लोक ओळखतात. मधल्या काळात ते जेलमध्ये होते तेव्हा वर्तमानपत्राच्या पहिल्या पानावर देशभरातले रकानेच्या रकाने त्या विषयावर भरून येत होते. अर्थात तो भाग वेगळा, परंतु महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये शिवसेनेपासून सुरुवात केलेले छगनराव भुजबळ आज महाराष्ट्राच्या एका महत्त्वाच्या मंत्रिपदावर आहेत आणि राज्याचं उपमुख्यमंत्री पद सुद्धा त्यांनी भूषवलं. शरद पवारांची राष्ट्रवादी एकत्र असताना छगनराव भुजबळांची जी ताकद होती, जी त्यांची प्रतिष्ठा होती, ती प्रचंड मोठी होती आणि खूप मोठ्या सन्मानाची होती. परंतु जेव्हा महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंचं सरकार पाडून देवेंद्र फडणवीसांनी शिंदेना सोबत घेऊन सरकार स्थापन केलं आणि त्यानंतर राष्ट्रवादीलाही फोडून अजित पवारांची काही मंडळी सोबत घेतली, त्या छगनराव भुजबळ हे शरद पवारांना सोडून अजित पवारांच्या सोबत राष्ट्रवादीमध्ये त्यांच्या गेले आणि महाराष्ट्राचे कॅबिनेट दर्जाचे मंत्री झाले. दरम्यानच्या काळात जेव्हा मनोज जरांगे पाटलांचं महाराष्ट्रामध्ये मराठा आंदोलन उभं राहिलं, लाखोच्या संख्येत लोकांनी या आंदोलनाचा स्वीकार केला, या आंदोलनाला पाठिंबा दिला आणि जरांगे नावाचं वादळ महाराष्ट्रामध्ये निर्माण झालं. तेव्हा जरांगेंना शह देण्यासाठी म्हणून भारतीय जनता पार्टीचं जे महाराष्ट्रातलं डोकं आहे किंवा भारतीय जनता पार्टीचे जे अत्यंत अभ्यासू आणि चाणाक्ष नेते आहेत देवेंद्र फडणवीस साहेब, त्यांनी छगनराव भुजबळ यांना प्रति आंदोलन उभं करण्याचा सल्ला दिला किंवा ओबीसीचं ओबीसीवर आता ओबीसीच्या हक्कावर गदा येतोय आणि आपण महाराष्ट्रामध्ये ओबीसीचे फार मोठे नेते आहेत अशा प्रकारची भूमिका त्यांच्यासमोर मांडली. आणि मग छगनराव भुजबळांना असं वाटलं की खरंच मी महाराष्ट्रामध्ये ओबीसीचा फार मोठा नेता आहे, संपूर्ण महाराष्ट्र माझ्याकडे ओबीसी नेता म्हणून पाहतोय, तर मला आता मनोज जरांगे पाटलाच्या विरोधामध्ये रस्त्यावर उतरलं पाहिजे. आणि मंत्रिपदावर असताना संविधानिक शपथ घेऊन ते समाजातल्या एका घटकाची बाजू घेण्यासाठी रस्त्यावर आले. खरं म्हणजे छगन भुजबळ त्याच दिवशी त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा देऊन रस्त्यावर यायला पाहिजे होतं किंवा आंदोलन करायला पाहिजे होतं, परंतु आपल्या पदाचा राजीनामा न देता कॅबिनेट दर्जाचे मुख्यमंत्री असताना सुद्धा त्यांनी समाजातल्या एका घटकाचा म्हणजे ओबीसी घटकाच्या बाजू लावून धरलेली होती. त्यांनी लावून धरलेली बाजू योग्य आहे की अयोग्य हा माझा आजच्या चर्चेचा मुद्दा नाही. माझ्या चर्चेचा मुद्दा हा आहे की छगन भुजबळांनी हे करायलाच नको होतं, कारण ते ओबीसीचे नेते जरी असले तरी महाराष्ट्राच्या कॅबिनेटमध्ये त्यावर चर्चा करायला पाहिजे होती. मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर प्रत्येक व्यक्तीच्या भोवती, नेत्याच्या भोवती काही संविधानिक अशी वर्तुळं तयार होतात. त्या वर्तुळाच्या बाहेर छगन भुजबळांनी जायला नको होतं, परंतु ते गेले आणि त्यांना जाण्यासाठी देवेंद्र फडणवीसांनी म्हणजे भारतीय जनता पार्टीने पोच दिली. मी हे वाक्य का म्हणतोय, कारण आंदोलनाला प्रति आंदोलन उभा करण्याची जी कल्पना आहे त्या कल्पनेचे जनक आहेत devendrafadnavis. महाराष्ट्रामध्ये एका गोष्टीसाठी एखादा समाज घटक जर उपोषणाला बसला तर त्याच गोष्टीसाठी त्या उपोषणार्थीला विरोध करण्यासाठी दुसरा समाज घटक उपोषणाला बसवण्याची जी कला आहे ती फक्त devendrafadnavis यांच्याकडेच आहे आणि महाराष्ट्रामध्ये गेल्या दहा वर्षाच्या राजकारणामध्ये ते वापरतायत. आणि म्हणून मनोज जरांगे पाटलाच्या आंदोलनाला प्रति आंदोलन उभा करण्यासाठी, शह देण्यासाठी मोठमोठे मेळावे आयोजित केले गेले आणि त्यामध्ये त्याचं नेतृत्व छगनराव भुजबळांनी केलं. सत्तेत नसलेल्या व्यक्तींनी अशी गोष्ट करणं स्वाभाविक आहे. आता मनोज जरांगे पाटील हे काही राज्याच्या मंत्रिपदावर नव्हते किंवा ते संविधानिक पदावर नव्हते. आपल्या समाजासाठी आंदोलन करणे, आपल्या मागण्या शासनाच्या पुढे रेटणे हा त्या, त्यांचा हक्क होता. तो हक्क त्यांनी मजबूतीने मांडला. परंतु भुजबळ साहेब आपण मंत्रिपदावर होता, म्हणजे खरं म्हणजे संविधानाची पायमल्ली कुठं करतात भारतीय जनता पार्टीवाले तर ती इथं करतात. मग असा संविधानिक पदावर असताना आपल्याला हा कोणता हक्क पोचतो की आपण एका समाज घटकाच्या विरोधामध्ये किंवा एका समाज घटकाच्या बाजूने उभं राहता आणि महाराष्ट्रामध्येच वातावरण बिघडून जातं. चला ते सगळे विषय सोडले, पण परवा जेव्हा सिल्वर ओकला chaganbhujbal गेले आणि सिल्वर ओकला गेल्यानंतर शरद पवार साहेबांची त्यांची भेट झाली, दीड तास चर्चा वगैरे झाली, आपण सगळ्यांनी महाराष्ट्राने ऐकलेलं आहे. तर सिल्वर ओकला जाण्याच्या अगोदरच पहिल्या दिवशी बारामतीमध्ये त्यांनी शरद पवार साहेबांना काय कुठले शब्द वापरले होते, कुठल्या शब्दांमध्ये शरद पवारांची निर्भत्सना करण्याचा प्रयत्न छगनराव भुजबळांनी केला होता, हेही महाराष्ट्राने सगळ्यांनी ऐकलेलं आहे. असं असताना अचानकपणे रात्री त्यांना झोप लागली नाही का काही माहीत नाही, आपण काहीतरी खूप मोठी गंभीर चूक केली हे त्यांच्या लक्षात पण आली असेल. दुसऱ्या दिवशी ते सिल्वर ओकला गेले आणि शरद पवार साहेबांना भेटले. आता दीड तास त्यांना तटकळावं लागलं वगैरे हा मधला भाग आपण सोडून देऊ, परंतु जी चर्चा झाली तेव्हा छगनराव भुजबळ असं म्हणतात की महाराष्ट्राचं सामाजिक स्वास्थ्य बिघडू नये हा महाराष्ट्र एक राहिला पाहिजे, या राज्यातले सर्व जाती धर्माचे लोक एकत्र राहिले पाहिजे. समाजा समाजामध्ये फूट पडलेली आहे, लोक एकमेकांच्या किराणा मालाच्या दुकानात जात नाहीत. शाळेतले विद्यार्थी तू अमक्या समाजाचा आहेस, मी तुझ्यापाशी बसणार नाही, मी माझ्या समाजापाशी बसतो, इथपर्यंत हे फुटीचं लोण महाराष्ट्रामध्ये पसरलेलं आहे. आणि अशा गंभीर प्रसंगी आपण महाराष्ट्राचे नेते म्हणून पुढे आलं पाहिजे आणि यावर तोडगा काढला पाहिजे किंवा यावर काहीतरी बोललं पाहिजे, अशा प्रकारची अपेक्षा छगनराव भुजबळ यांनी निर्माण केली. आता पहिला प्रश्न छगनरावांना विचारला पाहिजे. मनोज जरांगे पाटील महाराष्ट्रामध्ये मराठा समाजासाठी आंदोलन करत होते, त्यांचा तो हक्क होता, त्यांचा समाज त्यांच्यासोबत होता, लाखोच्या संख्येमध्ये सोबत होता आणि अतिशय शांततेच्या पद्धतीने हे सगळे मोर्चे महाराष्ट्रामध्ये चालू होते. जे काही मराठा समाजाचे पन्नास बावन्न मोर्चे झाले त्यात एकाही मोर्चामध्ये एकाही मोर्चामध्ये कसल्याही प्रकारचं गैरवर्तन झालेलं नव्हतं किंवा सामाजिक स्वास्थ्य बिघडेल अशा पद्धतीचं कुठेही कसलंही वातावरण तयार झालं नव्हतं. असं कशामुळे घडलं की समाजामध्ये फूट पडली? तर समाजामध्ये फूट पाडण्याला कारणीभूत हे छगनराव भुजबळ तुम्ही आहात. तुमच्यामुळे महाराष्ट्रामध्ये ओबीसी आणि मराठा यांच्यामध्ये फूट पडलेले, ही गोष्ट तुम्हाला पहिल्यांदा कळायला हवी आणि कळत नसेल तर ती कोणीतरी तुम्हाला सांगितली पाहिजे आणि ती ठासून सांगितली पाहिजे. तुम्ही जर बाहेर आला नसतात, तुम्ही जर काही बोलला नसतात तर पूर्णपणाने महाराष्ट्र शांत राहिला असता आणि मराठा आणि ओबीसी मध्ये कसल्याही प्रकारची तेढ निर्माण झाली नसती. ओबीसी मधून मराठ्यांना आरक्षण द्यावं की देऊ नये या संदर्भामध्ये राज्याचे मंत्री म्हणून तुम्हाला कॅबिनेटमध्ये बोलता आलं असतं, चर्चा करता आली असती. तुम्हाला विविध समाज घटकाला निमंत्रित करून, मग ते मनोज जरांगे पाटील असतील किंवा ओबीसीचे नेते असतील, त्यांना बोलावून एकत्र बसून त्यांच्याबरोबर राज्याचा नेता म्हणून चर्चा करता आली असती, राज्याचा मंत्री म्हणून चर्चा केली असती. पण तुम्ही थेट मैदानामध्ये आला आणि थेट मैदानामध्ये येऊन तुम्ही मनोज जरांगे पाटलांना अगदी चिल्लर समजून आव्हान देण्याचा प्रयत्न केला. त्याचे परिणाम असे झाले की संपूर्ण महाराष्ट्र तुमच्या स्वतःच्या व्यक्तिगत तो विरोधात आहे, राजकीय विरोधामध्ये, परंतु महायुतीच्या विरोधामध्ये गेला, राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या विरोधात गेला, एकनाथ शिंदेच्या विरोधात गेला आणि फडणवीसांच्या विरोधात महाराष्ट्र पूर्णपणे गेलेला आहे. या पार्श्वभूमीवर तुम्ही शरद पवारांना जाऊन त्यांना विचारता आणि असं सांगता की महाराष्ट्राचं सामाजिक स्वास्थ्य चांगलं राहण्यासाठी आपण पुढे आलं पाहिजे. शरद पवारांच्या राजकारणामध्ये शरद पवारांचं फार मोठं प्रदीर्घ राजकारण महाराष्ट्राने पाहिलंय. या नेत्याने कधीही सामाजिक स्वास्थ्य बिघडेल अशा प्रकारचं विधानही केलं नाही आणि कृतीही केलेली पूर्णपणाने नाही. आता कुठलीही वाईट गोष्ट घडली की त्याचा शोध न घेता, त्यावर काम न करता, त्याचा अभ्यास न करता यात शरद पवारांचा हात आहे असं म्हणणं हे सोपं असतं किंवा आतापर्यंत विरोधक हेच करत आले, परंतु प्रत्यक्षामध्ये शरद पवारांनी अशा पद्धतीचं महाराष्ट्राचं सामाजिक स्वास्थ्य कधी बिघडू दिलं नाही. बिघडवलं ते छगन भुजबळांनी आणि छगन भुजबळांना मार्गदर्शन केलं ते देवेंद्र फडणवीसांनी. देवेंद्र फडणवीसांचं ऐकून ते जर मार्केटमध्ये आले नसते किंवा प्रति आंदोलनाचं नेतृत्व छगन भुजबळांनी केलं नसतं तर त्यांच्यावर आज जी पाळी आलेली आहे ती पाळी आली नसती. आता मी शेवटच्या भागामध्ये आपल्याला सांगतो त्यांच्यावर काय पाळी आलेली आहे. मित्रांनो, महायुतीला असं वाटतं की अजित पवार आपल्या सोबत नको, अजित पवार सोबत राहणारच असतील, ठेवणं गरजेचंच असेल, नाविलाज असेल तर कमीत कमी chaganbhujbal तरी महायुतीमध्ये नको असं devendrafadnavis आणि एकनाथ शिंदे यांना वाटतं. आणि दुसरीकडं अजित पवारांना असं वाटतं की माझ्या पक्षामध्ये chaganbhujbal ही मला अडचण आहे, त्यांच्यामुळे लोकांचा माझ्या पक्षाकडे बघण्याचा दृष्टिकोन आता वेगळा झालेला आहे, त्यामुळं chaganbhujbal हे देवेंद्र फडणवीसांच्या मनातून उतरले, एकनाथ शिंदेच्या मनातून उतरले आणि अजित पवारांच्याही मनातून उतरले. मधल्या काळामध्ये बातम्या आल्या की ते आता अजित पवाराला सोडून शिवसेनेमध्ये जाऊ इच्छितात किंवा आपल्या स्वगृही, शिवसेना ही त्यांचं स्वतःचं घर आहे, मूळ घर, जाऊ इच्छितात. त्यांनी तसा प्रयत्न केला असे लोक बोलले, परंतु शिवसेनेनं स्पष्ट शब्दामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी छगन भुजबळांना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेत प्रवेश नाही असा निरोप देऊन टाकला आणि हे प्रकरण तिथे मिटलं. आता बघा, म्हणजे ज्या घरात ते राहत आहेत त्या घरात ही सगळी तीन मंडळी त्यांना ठेवायला तयार नाहीत. ज्या मूळ घरातून ते आले तिथं जावं म्हटलं तर त्यांनी आपला दरवाजा बंद केलाय. एक दरवाजा आता मोकळा त्यांना वाटला त्यांच्या मनाला की शरद पवारांबरोबर काही बोलल्यानंतर काही मार्ग निघू शकतो का, किंवा शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार या पक्षामध्ये आपल्याला प्रवेश मिळेल का, अशा पद्धतीनं त्यांनी ते सिल्वर ओकला जाऊन शरद पवारांना आपली भूमिका मांडलेली आहे. त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये केवळ सामाजिक बाबींवर चर्चा झाली हे सांगितलं असलं तरी आणखीन काही खाजगी बाबीवर चर्चा तिथे झालेली आहे, त्यांनी ती कबुली दिलेली नाही. की मी जे काही काल बोललो, कालच्या सभेमध्ये बोललो त्याबद्दल मी दिलगीर आहे असं विधानही त्यांनी केल्याची माहिती आता हाती येते आहे. आणि मग शरद पवारांनी छगन भुजबळांना एक प्रश्न विचारला, ज्या प्रश्नाची चर्चाच झाली नाही. त्यांनी हा प्रश्न असा विचारला, हा सगळा बाकी मराठा आंदोलनाचा विषय वर चर्चा झाल्यानंतर एक प्रश्न छगन भुजबळांना केला की कसे आहात, म्हणजे काय चाललंय, कसे आहात तुम्ही, व्यक्तिगत कसे आहात. तेव्हा छगन छगन भुजबळांनी काय तू काय होते, माझी दमचाक होते असं अशा अशाचं विधान केल्याची बातमी आता हाताला येते, किंवा घुसमट होते, आपण मराठीमध्ये आपण त्याला घुसमट असं म्हणतोय. मग छगन भुजबळांची जर राष्ट्रवादी अजित पवारांमध्ये गटामध्ये भुजबळ हो घुसमट होत असेल किंवा महायुतीमध्ये घुसमट होत असेल तर महायुतीतल्या तिन्ही नेत्यांना आता chaganbhujbal नको आहेत.
शिवसेनेचे उद्धव ठाकरे त्यांना पक्षात घेणार नाहीत आणि शरद पवार तर यांना भुजबळांना कधीच घेणार नाहीत. म्हणजे लोकांच्या मनामध्ये जर काही शंका असेल तर ते सर्वांनी काढून टाकली पाहिजे की शरद पवार छगन भुजबळांना आपल्या पक्षात घेण्याची घोडचूक कधीच करणार नाही. त्यामुळे आता भुजबळासाठी सर्व दरवाजे बंद झालेले आहेत. आता त्यांना महायुतीमध्ये महत्व नाही, उद्धव ठाकरे पक्षात घ्यायला तयार नाही, शरद पवाराचाही दरवाजा त्यांच्यासाठी बंद आहे, काँग्रेसमध्ये ते जाऊ शकत नाही, ते जायला तयार असेल तर काँग्रेस या परिस्थितीमध्ये त्यांना स्वीकारणार नाही. अशी परिस्थिती छगन भुजबळांनी स्वतःच्या डोक्यानं करून घेतलेली आहे. केवळ आपल्याला कुणीतरी उचकवतंय किंवा हुसकवलं कुणीतरी आपल्याला किंवा मनोज जरांगे पाटलांच्या विरोधामध्ये प्रति आंदोलन उभा करण्यासाठी ज्यांनी त्यांना सल्ला दिला त्यांच्या नावानं खरं म्हणजे भुजबळांनी खडे फोडायला हवेत, परंतु ते आता हात झटकून मोकळे आहेत. devendrafadnavis महाराष्ट्र राज्याचे नेते, अत्यंत महत्वाचे नेते, आणि त्यांच्या चक्करमध्ये म्हणजे फडणवीस साहेबांनी जे चक्कर टाकलं प्रति आंदोलन उभा करण्याचं आणि त्याचं नेतृत्व छगन भुजबळांना करायला लावण्यासाठी प्रवृत्त करण्याचं, त्या चक्करमध्ये chaganbhujbal सापडले आणि राजकारणामध्ये आता chaganbhujbal नावाचा जो नेता होता या नेत्याचं महत्व आता पूर्णपणे कमी झालेलं आहे. ते पूर्णपणे फसलेले आहेत. त्यांना राज्यसभेवर संधी मिळाली नाही किंवा त्यांना त्यांची जी काही इच्छा होती महाराष्ट्र सोडून दिल्लीमध्ये पटकीने जायची तर ती संधी सुद्धा त्यांना देण्यात आलेली नाही. आणि उद्याच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा छगन भुजबळांची अवस्था खूप बिकट होईल असं सांगितलं जात आहे. हे असं सगळं का घडलं तर आपण दुसऱ्याचं लोकांचं ऐकून मनोज दादा जरांगे पाटलाच्या आंदोलनाच्या विरोधामध्ये प्रति आंदोलन उभा केलं. वास्तविक हे प्रति आंदोलन उभा करण्याची गरज नव्हती. ओबीसीच्या हक्कांचं संरक्षण कॅबिनेटमध्ये बसून करता आलं असतं, मंत्रालयामध्ये बसून करता आलं असतं, त्यामुळे रस्त्यावर येण्याची गरज नव्हती. chaganbhujbal जर रस्त्यावर आले नसते तर महाराष्ट्रामध्ये आज जे सामाजिक स्वास्थ्य बिघडलेलं आहे किंवा दोन समाज घटकामध्ये दरी निर्माण झालेली आहे अशी भाषा आपण करतो, ही दरी निर्माणच झाली नसती. किंवा छगन भुजबळांच्या शब्दामध्ये की सामाजिक जे स्वास्थ्य आहे ते स्वास्थ्य अजिबात बिघडलं नसतं. आणि मनोजदादा जरांगे पाटील यांच्यावर जो चित्रपट, मराठी चित्रपट आला होता त्यात छगन भुजबळांना विलन करण्याची गरज त्या लेखकाला वाटलेली नसते. कारण नसताना आपण महाराष्ट्राचे विलन झालात, कारण नसताना आपण मनोजदादांच्या विरोधामध्ये प्रति आंदोलन उभा केलं. ओबीसीच्या हक्काचा लढा हा रस्त्यावर येऊन मंत्र्याने देऊ नये, कार्यकर्त्याने दिला तर हे चालू शकतं, परंतु आपण संविधानाची शपथ घेतली, आपण राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये आहोत आणि राज्याच्या मंत्रिमंडळात असताना आपण बाहेर येतोय, रस्त्यावर येतोय आणि रस्त्यावरची लढाई लढण्याची भाषा करतोय किंवा मनोजदादा जरांगेंना छोटं समजण्याचं घोडचूक आपण छगन भुजबळांनी केली आणि त्याचे परिणाम असे झाले आज की जिकडे chaganbhujbal तिकडे पराभव अशी परिस्थिती आता महाराष्ट्रामध्ये निर्माण झाली. महायुतीला वाटतंय की आता छगन भुजबळाने आपल्या राष्ट्रवादीला सोडून बाहेर जावं किंवा राष्ट्रवादीला वाटतं अजित पवार गटाच्या की छगन भुजबळ आपल्याला आता अडचण आहेत, बाकी मंडळी तर आता छगन भुजबळांसाठी दरवाजा बंद करूनच आहे. ही सर्व परिस्थिती अति आगाऊपणा आपण म्हणत असतो सामान्य भाषेत बोलताना की काही अति करण्याचा प्रयत्न केला, अति हिरोगिरी करण्याच्या प्रयत्नामध्ये chaganbhujbal विनाकारण महाराष्ट्रामध्ये खलनायक बनून बनलेले आहेत. हिरोगिरी ही करून होत नसते, हिरो हा जन्मालाच यावा लागतो. तो मनोज जरांगे पाटलाच्या रूपानं जन्माला आलेला आहे आणि देवेंद्र फडणवीसांच्या सांगण्यावरून किंवा त्यांच्या उचकावण्यावरून भुजबळ जर अशा पद्धतीने प्रति आंदोलन करण्यासाठी रस्त्यावर आले असतील आणि आज त्यांच्यावर रस्त्यावरच राहण्याची वेळ आली असेल तर त्याला जबाबदार ते फक्त स्वतः आहेत, बाकी कुणीही नाही. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत राहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.